नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे दुधोंडी केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाल्या. शिक्षण विभाग पंचायत समिती पलूस यांचे वतीने दुधोंडी केंद्राच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत केंद्रस्तरीय पाककृती स्पर्धा छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे घेण्यात आल्या. केंद्रातील प्रत्येक शाळांमधील माता पालक यांचा यामध्ये सहभाग होता. दुधोंडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री संजय डोंगरे साहेब यांनी फोर्टिफाईड तांदूळ याबाबत जनजागृती करणे, तृणधान्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना लक्षात आणून देणे या उद्देशाने सदर पाककृती स्पर्धा आयोजित करण्यात आली असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारती शिक्षण प्रसारक मंडळ दुधोंडी संस्थेचे सचिव श्री मिलिंद जाधव साहेब आणि दिवाण सर यांचे शुभ हस्ते या पाककृती स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तृणधान्य तसेच फोर्टिफाईड राईस यापासून बनविलेल्या विविध पौष्टिक पदार्थांचा या स्पर्धेत समावेश करण्यात आला होता. नाचणी, तांदूळ, मूग, गहू, ज्वारी, बाजरी, मका, वरई, ओट यापासून बनविलेल्या तिरंगी डोसा, कडबोळी, धिरडी, भेळ, लाडू, मोदक, चिक्की, इडली, ज्वारीच्या पुऱ्या आदी पाककृती या स्पर्धेमध्ये बनवण्यात आल्या होत्या. परीक्षक म्हणून डॉक्टर सौ स्मिता राडे मॅडम आणि सुवर्णा थोरात मॅडम, विषय तज्ज्ञ, पंचायत समिती पलूस उपस्थित होत्या. दोन्ही परीक्षकांनी कडधान्याचे आरोग्यदायी फायदे याविषयी सविस्तर माहिती दिली. या स्पर्धेचे नियोजन छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीचे मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर, विज्ञान शिक्षिका सौ Vijaya Jadhav, श्री प्रकाश घोरपडे यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक श्री सिकंदर मोमीन सर यांनी केले. उत्कृष्ट फलक लेखन श्री जितेंद्र माने सर यांनी केले. कोमल जाधव मॅडम यांनी आभार मानले. उपस्थित सर्व स्पर्धकांना मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर यांचे वतीने रोख रक्कम बक्षीस देण्यात आली. या स्पर्धेचा निकाल प्रथम क्रमांक सौ राणी अर्जुन अरबुने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक दुधोंडी. उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक सौ प्रज्ञा श्रीधर हजारे, पैलवान विष्णू नागराळे विद्या मंदिर नागराळे आणि उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक सौ शबाना रईस तांबोळी, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी असा ह्या स्पर्धेचा निकाल होता.
डाळी मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ ह्या सगळ्या डाळी अशा पंधरा मिनटं पाण्यात भिजत घातल्या आणि नंतर काढून अशा कोरड्या केल्या जरा. थोड्याशा तव्यावरती गरम केल्या आणि मिक्सरला बारीक करून घेतल्या. आणि आपण कसा उपमा बनवतो रव्याचा, त्याच्यामध्ये त्यात तेल, जिरं, मोहरी अशी फोडणी घालून त्यात असं भाजले जरा आणि पाण्याचं थोडंसं शिंपडून घेऊन वाफवलं.
रेशनचा तांदूळ.
ज्वारीचं पीठ आणि हा उडदाची डाळ.
फोर्टिफाईड तांदूळ वापरलाय. ज्वारीचं पीठ आणि
ज्वारीचं पीठ, फोर्टिफाईड तांदूळ, उडदाची डाळ आणि ह्यात बीट वापरलंय, ह्यात पालकची भाजी वापरली.
म्हणजे वेगवेगळं फ्लेवर केलाय का?
आणि हां हां आणि हे नाचणी, नाचणीचं को हे.
हम्म.
नमस्कार, सहर्ष स्वागत आहे. हा बनवला आहे तिरंगी डोसा. यामध्ये आहे मूग डाळ, वाटाणा, पालक आणि कोथिंबीर. यापासून हे तृणधान्य बारीक करून मिक्सरला वाटून आणि जात्यावर दळून हे बारीक केलेलं आहे. आणि ती यामध्ये तीन कलर म्हणजे वाटाणा त्याची ग्रेव्ही करून हिरवा कलर आलेला आहे आणि गाजर आणि बीटचं कंबाईन करून त्याला ऑरेंज कलर आला आहे. त्यामधून आपण हा तिरंगी डोसा केलेला आहे. आणि हा जो आहे फोर्टिफाईड राईस आहे तो बनवलेला.
हा पण तुम्ही कलर वापरलाय थोडा.
कोणता? नाही, गाजर, थोडंसं गाजर आणि बीट आहे असं.
बीट असतं तर लाल दिसलं असतं ना.
हा हा कलर येतो बीटचा.
थोडासा घातलाय. हां,
म्हणजे थोडासा
हा, तो कलर बीटचा.
नाही, हा याच्यामध्ये ना,
तुम्ही कलर याला वापरला, ह्याला नाही वापरला, पण ह्याला
हा, तेच म्हणते.
याच्यामध्ये आमसूल घातलेलं आहे.
वापरला.
आमसूल, हां, आमसूल आहे ह्याच्यामध्ये.
पण बीटचा कलर तो येतो हा.
कसं आहे, ह्या ह्यात कलर वापरल्यामुळे हा रिजेक्ट पण होऊ शकतो, म्हणूनच सांगितलं.
ह्याच्यामध्ये काही ह्याच्यातला ह्याच्यातलं जे शेजवानचं आहे का ना, थोडासा आहे. हां, असं.
ते म्हणूनच तुम्हाला म्हटलं.
हां, आणि हे जे रोट आहे का नाही.
येतो हा.
हां.
दोन्ही पण पौष्टिकच आहे. कडधान्य मुलं खात नाहीत चाट वगैरे.
बरं, ह्याच्यामध्ये काय वापरलं तुम्ही?
ह्याच्यामध्ये पालेभाज्या आणि कंदमुळं वापरले.
हां, ठीक आहे. म्हणजे हे नाही घेता येणार, हे घेतलेलं जास्त बरं पडेल.
जास्त म्हणजे
तृणधान्यच आपल्याला जास्त.
हां, मुलं असे खात नाहीत.
फ्रूटचे लाडू म्हणजे मध्यम आकाराचे, म्हणजे पूर्ण असं बारीक केले. लहान मुलांसाठी पण चालतील, आपल्या मुलांसाठी पण चालतील, आपल्यासाठी पण चालेल, म्हणजे पौष्टिक आहेत. आणि जाडसर असं ठेवले, म्हणजे तेच आहे ती ड्रायफ्रूटचेच आहे ती, काजू, बदाम, पिस्ता, गुळाचे पाणी केले, पाणी केले.
पाक केलाय त्याला का साधे केले? पाणी केले.
हां, असं जाडसर असं केले, मग तरी बर्फी पण हं?
टिकाऊपणा, पाणी केल्यामुळे टिकाऊपणा त्याच्यामध्ये.
हां, व्यवस्थित येतं की म्हणजे.
संस्थेचे अध्यक्ष श्री जी बी सुर्वे सर, उपाध्यक्ष धनंजय जाधव, संस्थेचे सचिव मिलिंद जाधव साहेब, सर्व संचालक आणि मुख्याध्यापक यांनी या पाककृती दिल्या आणि प्रथम क्रमांकाच्या सौ राणी अर्जुन अरबुने यांना तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेकरता हार्दिक शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक उपक्रम आणि शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.